नेते अनेक बैठकीला नव्हते मराठा आरक्षणासंदर्भात बैठक बोल राज्य सरकारने यावरती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीवरती निशाणा साधलाय राज्यात अशांतता राहावी म्हणून असे प्रयत्न केले जात आहेत बैठकीला उपस्थित नव्हते मला असं काही वाटत नाही या संदर्भातली माझ्याकडे तर खरंच काही माहिती नाही कारण ही मुंबईत बैठक होती कालही मी मतदारसंघामध्ये होतो पण या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही भूमिका ही सुस्पष्ट आहे आणि सरकारनं अशा पद्धतीने जनतेमध्ये काहीतरी संभ्रम करण्यापेक्षा यातला एक सक्षम तोडगा काय तो समोर आणणं गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांनी खरंतर सर्व राजकीय पक्षांकडनं बारा तारखेपर्यंत लेखी निवेदन मागितलेले आहे की सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका असेल अशी त्यांनी मागणी मागली माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही भूमिका मला वाटतं नवी मुंबईमध्ये जेव्हा त्यांनी जळंगे पाटलांची भेट घेतली त्यावेळी त्याच्या आधी सुद्धा जर ही सविस्तर चर्चा झाली की नाही ठाऊक नाही परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांचाच एक व्हिडिओ जो समोर आला होता आपण काय बोलायचं आणि निघून जायचं तर यामध्ये नेमकी काय भूमिका आहे हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे आणि यामध्ये सर्व घटकांना योग्य न्याय मिळेल या पद्धतीनं याचा थोडा निर्णय लावतो महाविकास आघाडी करता राज्यात अशांतता राहावी म्हणून असं प्रयत्न करत असं त्यांनी आरोप केले या कुठल्याही आरोपामध्ये तथ्य नाही यामध्ये काय अशांतता कशा संदर्भात महाविकास आघाडींची नेमकी भूमिका काय असणार आहे कारण महायुतीचं सरकार आता महाराष्ट्रात आहे त्या महायुतीच्या सरकारनं आधी भूमिका स्पष्ट आहे एवढे महिने हा प्रश्न जो भिजत ठेवलेला आहे यामध्ये सरकारनं काय भूमिका घेतली हे सरकारनं स्पष्ट करावं केवळ आरोप दोषारोप करण्यापेक्षा मुंबईच्या सात रेल्वे स्थानकांची नावं बदलली जाणार आहे नावं काय ठेवली जातील भारतीय जनता पक्षाच्या एकूणच सरकारमध्ये केवळ नावं बदलणं ही गोष्ट दिसते पण नावं बदलली तरी सुद्धा महानगरांमध्ये पाणी साठणं ना थांबत नाही नावं बदलली तरी एअरपोर्टची छतं कोसळणं ना थांबत नाही नावं बदलली म्हणून रेल्वेचे ऍक्सिडेंट होणं थांबत नाही केवळ नावं बदलण्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांना योग्य सुविधा मिळणं हे जास्त महत्वाचं महायुती विधानसभेच्या तयारीला लागली जबाबदारी तुमच्याकडून कळतं मला असं कळलं होतं की देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक लढवली जाणार आहे जर अशा पद्धतीने देवेंद्रजींचे पंख छाटण्याचा प्रकार हा दिल्लीच्या शीर्षस्थ नेत्यांकडून होत असेल तर तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे राज्यात सर्वत्र पाऊस आहे मात्र दिली नाही हे खर तर अपेक्षा आहे आणि आता हा शेवटी निसर्गाचा विषय त्यामुळे त्यामध्ये तर काही राजकारण असू शकत नाही जर पाऊस यामधला हा संपूर्ण आढावा जो आहे धरणांमधल्या पाणी क्षमतेचा जो आढावा आहे त्या पाणी नियोजनाचा जा जो आढावा आहे या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांनी कर, चर्चा करणारच